नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. माझा आजचा विषय देखील देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या जाहिराती हाच आहे, पण त्याचे जे कंगोरे आहेत ते नेमके तुम्हाला सांगायचे आहेत. अगदी अलीकडे सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री आणि शिवाजी महाराजांचे थेट वंशज शिवेंद्रराजे भोसले यांनी मुख्यमंत्री फडणवीसांच्या विषयी जे उद्गार काढले, जे स्टेटमेंट केलं, it's very shocking. म्हणजे भल्या भल्यांच्या डोळ्यात अंजन घालणारं ते स्टेटमेंट आहे. आणि ते स्टेटमेंट त्यांनी का केलं तर त्याला खूप मोठी पार्श्वभूमी आहे. जे कट्टर मराठा आहे, खऱ्या अर्थानं मर्द मराठा आहेत, खऱ्या अर्थानं मराठ्यांचे शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, ते शिवेंद्र राजे म्हणाले की काल परवापर्यंत देवेंद्र फडणवीस हे जसे ओबीसीचे मोठे नेते होते, आता ते राज्यातल्या मराठ्यांचे देखील नेते आहेत. उगाचच त्यांनी हे स्टेटमेंट केलेलं नाही. त्यांचा अनुभव किंवा भोसले घराण्याची परंपरा फडणवीसांनी मोडीत काढली. म्हणजे उदयनराजे आणि शिवेंद्रराजे या दोघांमध्ये किंवा दोन्ही कुटुंबात विस्तव जात नव्हता. त्या दोघांना एकत्र आणण्याचा कधीही शरद पवारांनी प्रयत्न केला नाही. जोपर्यंत अभयसिंहराजे भोसले हयात होते, म्हणजे शिवेंद्रराजे यांचे पिताश्री, ते तर शरद पवारांचे कट्टर समर्थक होते, पवारांच्या मंत्रिमंडळात होते. परंतु उदयनराजे आणि अभयसिंह एकत्र यावेत त्यांच्या मनात कधीही आलं नाही. आणि मनाचा उदारपणा किंवा मोठेपणा किंवा राजकारणातली सकारात्मक भूमिका, समा सकारात्मक बाजू फडणवीसांनी या दोघांनाही एकत्र आणलं. आज उदयनराजे आणि शिवेंद्रराजे हातात हात घट्ट रोवून उभे आहेत. त्यामुळे त्या दोघांनाही प्रत्येक वेळी दरवेळी फडणवीसांचा अभिमान वाटतो आणि फडणवीसांच्या ते दोघेही पाठीशी भरभक्कमपणे उभे असतात. मित्रांनो, विषय तोच सहा सप्टेंबर शनिवारचा, ज्या दिवशी फडणवीसांच्या जाहिराती विविध माध्यमातून आपल्या या राज्यामध्ये प्रसारित करण्यात आल्या, ज्याची चर्चा अद्याप संपलेली नाही किंवा त्याचे दूरगामी दूरगामी परिणामांना सुरुवात झालेली आहे. तुम्हाला नेमके गुपित मला येथे उघड करायचे आहे. किंबहुना फडणवीसांना त्यांना स्वतःला त्याची पूर्णतः कल्पना आहे, ते अतिशय सावध असतात. पण एक वडीलकीच्या नात्यानं किंवा being as a senior person, त्यांच्यापेक्षा वयानं मी मोठा असल्यामुळे सांगावं असं वाटतं की प्रत्येक पाऊल विचारपूर्वक असावं. आपल्या अवतीभोवती कोण आहेत किंवा आपण अमुक एखाद्या निर्णयावर येण्यापूर्वी शंभर वेळा विचार करणं गरजेचं असतं. नितीन गडकरींनी तो विचार केला असता तर फडणवीसांना हा आजचा पल्ला गाठणं कठीण होऊन बसलं असतं. पण एकोणीसशे पंच्याण्णवला पहिल्यांदा या राज्याचे सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री गडकरी झाले आणि पुढल्या सहा महिन्यात माझ्या लक्षात आलं की गडकरींचा चेहरा आणि मुखवटा वेगळा आहे. त्यांना काम नक्की करून दाखवायचं आहे, पण त्यामागे त्याच तोडीचा पैसा मिळवणं त्यांचा छंद आहे, त्यांचा आवड आहे, त्यांना त्या पद्धतीचा लोभ आहे. वास्तविक जेव्हा गडकरींच्या घरी त्यांच्या कंपनीजवर थेट कलकत्त्यापर्यंत जेव्हा आयकर खात्यानं दोन हजार चौदाच्या आसपास धाडी घातल्या, तेव्हाच भारतीयांच्या लक्षात यायला हवं होतं, विशेषतः आपल्या राज्यातल्या किंवा संघ मुख्यालयाच्या लक्षात यायला हवं होतं की गडकरींची जी भूमिका आहे ती पैसे मिळवण्याची आहे. मोदी आणि गडकरी दूरदूरपर्यंत त्या दोघांमध्ये तुलना होऊ शकत नाही, पण तरीही गडकरी प्रेमापोटी किंवा गडकरी ज्या पद्धतीनं वातावरण निर्मिती करतात त्यातून अगदी आत्ता आत्तापर्यंत लोकांच्या ते लक्षात आलं नाही की गडकरी हे पैशांच्या मागे आहेत. सध्या किंवा या दिवसामध्ये मराठी आणि हिंदीतून मुद्दाम कोणीतरी किंवा जाणून बुजून गडकरींच्या विरोधात व्हिडिओ करतायत. विषय तो ताजा आहे. इथेनॉल प्रकरणामध्ये गडकरींच्या दोन्ही मुलांच्या कंपनीला गडकरींनी जवळपास साडेपाचशे कोटी रुपये मिळवून दिले आणि त्यातून ते सिद्ध करायचं आहे की गडकरी कसे पैशांच्या मागे आहे.
मित्रांनो, पुन्हा वळतो त्या जाहिरातींकडे. ज्या चुका गडकरींनी केल्या त्या चुका फडणवीसांना करायच्या नाही आहेत. फडणवीस त्या करणार नाही, कारण ते दूरदूरपर्यंत पैशांच्या मागे नसतात. त्यांची आयुष्याची दिशा ठरलेली आहे, त्यांना स्वतःसाठी कुठेही काहीही करायचं नसतं, त्यामुळे ते बिनधास्त असतात. पण तरीही या जाहिराती अजाणतेपणाने त्यांनी दिलेली परवानगी हा नक्कीच वादाचा विषय ठरलेला आहे. आता त्यातून अनेक गमती जमती बाहेर आल्या आहेत. म्हणजे काल परवा मला कोणीतरी सांगितलं की ह्या जाहिरातींच्या मागे प्रवीण दरेकर, निरंजन डावखरे, प्रसाद लाड आहेत. मित्रांनो, तिघांनाही अतिशय जवळून ओळखतो मी. म्हणजे वसंत डावखरे हे तसे उदार मनाचे होते, किंबहुना ते फासवायचे तरी की मी उदार आहे. खर्च किती करायचे हा वादाचा विषय, पण तरी ते खर्चिक होते, लोकांवर पैसे खर्च करायचे. आपली लोकप्रियता टिकवण्यासाठी ते नक्कीच ठाणेकरांना किंवा राज्यातल्या अनेकांना मदत करायचे. निरंजन यांना एक तर डावखऱ्यांचा वारसा आणि फडणवीसांची मैत्री, त्यामुळे निरंजन डावखरे या पद्धतीचा आणि तसेही निरंजन खर्च करण्याच्या बाबतीमध्ये अनेक गमतीदार किस्से आहेत. त्यापैकी एक किस्सा मला त्यांच्याच ठाण्यातल्या एका भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितला आहे की तो गमतीने सांगितला, म्हणजे ती अफवा आहे, पण त्यांनी ते सांगितलं की मी आणि निरंजन एकदा सकाळी फिरत होतो आणि त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की फिरत असताना अवतीभोवती माणसं होते, निरंजन अचानक थांबले, मी पुढे गेलो, त्यानंतर माणसं पण पांगली, मी मागे बघितलं तर निरंजन वीस रुपयाच्या नाण्यावर पाय देऊन उभे होते. माणसं पांगल्यानंतर त्यांनी ते वीस रुपये खिशात टाकले. त्यामुळे निरंजन या पद्धतीचा अमाप समाप पैसा जाहिरातींवर खर्च करतील हे दूरदूरपर्यंत शक्य नाही. मात्र निरंजन यांचं नाव त्या जाहिरातींच्या मागे येण्याचं कारण असं की ठाण्यातल्या काही माध्यमांना, म्हणजे प्रसार प्रचार माध्यमांना, न्यूजपेपर्सला, वर्तमानपत्रांना या जाहिराती मिळाल्या नव्हत्या आणि त्या मिळाल्या नाहीत म्हणून स्वाभाविकच स्थानिकांनी निरंजनकडे तक्रार केली आणि निरंजननी त्यांना त्या जाहिराती मिळवून दिल्या, म्हणून निरंजन यांचं नाव पुढे आलं.
त्यानंतर प्रवीण दरेकर आणि निरंजन पैसे खर खर्च करण्याच्या बाबतीमध्ये दोघांमध्ये फारसा फरक नाही. प्रसाद लाड आडनावाप्रमाणे आहेत, म्हणजे त्यांना नेमकं माहिती आहे की पैशांच्या बाबतीमध्ये केव्हा आणि कसा कोणाचा लाड करायचा. बाकी प्रसाद देखील खर्च करण्याच्या बाबतीमध्ये अतिशय सावध असतात. त्यामुळे या मंडळींचं ते काम नव्हतं. पण नेमका माणूस कोण आहे, या जाहिरातींवर अमाप समाप खर्च करणारा कोण आहे ते लक्षात येत नव्हतं. काहींनी प्रताप सरनाईकांकडे संशयाची सुई दाखवली आणि त्यामागचं कारण सांगितलं गेलं की प्रताप सरनाईक यांना म्हणजे दिवाकर रावते परिवहन मंत्री असताना आपल्या या राज्यातल्या मोक्याच्या ठिकाणी ज्या परिवहन महामंडळाच्या जागा आहेत त्या जागा त्यांना देखील त्याचं खाजगीकरण करायचं होतं. जसं सुरेशदादा जेव्हा एस टीचे चेअरमन होते तेव्हा त्यांना एस टींचं खाजगी म्हणजे बसेसचं खाजगीकरण करायचं होतं. त्यानंतर पुढली स्टेप म्हणजे रावतेंना जागांचं खाजगीकरण करायचं होतं. ज्या पद्धतीनं मुंबईतल्या माहीम डेपोचं खाजगीकरण करण्यात आलं आहे त्याच पद्धतीचा तो डाव होता. परंतु रावतेंचा तो डाव यशस्वी झाला नाही. आता प्रताप सरनाईक त्या खात्याचे मंत्री आहेत. वास्तविक प्रताप सरनाईकांना या पद्धतीचं पैशांकडे लक्ष देण्याची दूरदूरपर्यंत गरज नाही. मध्यंतरी आयकर खात्याची धाड पडल्यानंतर ते अगदी अल्प प्रमाणामध्ये आर्थिकदृष्ट्या अडचणीत आले होते, पण ती कसर त्यांनी केव्हाच भरून काढली. त्यामुळे खाजगीकरणाचा डाव या परिवहन महामंडळाच्या जागांच्या खाजगीकरणाचा डाव त्या भानगडीत प्रताप सरकार प्रताप सरनाईकांनी न पडलेलं बरं, बदनामी होईल. आणि एकतर खूप वेळ वाट बघितल्यानंतर ते मंत्री झाले, त्यामुळे त्यांनी उगाचच या पद्धतीच्या भानगडी करण्याची गरज नाही, बदनामीची गरज नाही. पैसा मिळेल पण बदनामी होईल आणि त्यानंतर कदाचित त्यांचं मंत्रिपद देखील धोक्यात येऊ शकेल किंवा पुढे त्यांची बदनामी झाल्यामुळे राजकीयदृष्ट्या त्यांना चपराक बसेल. त्यामुळे या भानगडीमध्ये त्यांनी न पडलेलं बरं. पण प्रताप सरनाईकांना मुख्यमंत्र्यांना खुश करण्यासाठी त्यांनी हा पैसा ओतला आणि जाहिराती दिल्या अशी देखील चर्चा रंगली होती, रंगलेली आहे. पण तो प्रकार देखील साफ चुकीचा किंवा खोटा आहे.
प्रताप सरनाईकांची ती ताकद नाही, ती हिंमत नाही. मी अगदी जवळून प्रताप सरनाईकांना बघतो की प्रताप सरनाईक हे टेंभी नाक्याला अतिशय टरकून दचकून घाबरून असतात. ठाण्यातलं आपलं राजकीय अस्तित्व त्यांना संपवायचं नाही. ते त्यांची दोन्ही मुलं आणि त्यांची पत्नी त्या सार त्या साऱ्यांनाच टेंभी नाक्याच्या विरोधात, अर्थातच एकनाथ शिंदे, नरेश म्हस्के पद्धतीच्या नेत्यांच्या विरोधामध्ये फडणवीसांचं लांगुल चालन करण्याची नक्कीच सरनाईकांमध्ये ताकद नाही, हिंमत नाही. त्यामुळे त्यांनी तो प्रकार केला, त्यावर माझा विश्वास नव्हता आणि नेमकं तेच सिद्ध झालं. कारण निवडून यायचं असेल, आपलं राजकीय अस्तित्व कायम ठेवायचं असेल तर एकनाथ शिंदे म्हणजे जितेंद्र आव्हाड नाही. कारण आव्हाडांनीच प्रताप सरनाईकांना राजकारणात आणलं आणि प्रताप सरनाईक पुढे आव्हाडांच्या विरोधात गेले. पण आव्हाड प्रताप सरनाईकांचं फारसं राजकीय नुकसान करू शकले नाही. त्या त्यावेळची त्यांनी एकमेकांची बदनामी केली, पण तो इतिहास जमा विषय आहे. मात्र एकनाथ शिंदे यांचं राजकारण करण्याची पद्धत खुनशी आहे. ते आणि नरेश म्हस्के किंवा त्यांचे नेते जर असा आगाऊपणा प्रताप सरनाईकांनी केला तर ते त्यांना राजकीयदृष्ट्या संपवून टाकतील. त्यामुळे तो विषय देखील साफ चुकीचा ठरला आहे. मित्रांनो, आता आणखी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा सांगतो, कान देऊ नका. मी तुम्हाला मागे देखील दोन वेगवेगळी उदाहरणं दिली होती. मी यारी रोड वर्सवाला राहत असताना माझ्यासमोर एक मुस्लिम कुटुंब राहायचं आणि त्यातला जो प्रमुख होता तो अब्दुल्ला नावाचा, तो कुठेतरी कतारला वगैरे राहायचा आणि वर्षभरातून केव्हा तरी यायचा. आला की मग तो दारात दिसला रे दिसला की मुलं म्हणायची की आई आई बाबा आले, तर ती लगेच म्हणायची की आले असतील तुम्हाला खेळवायला आणि मला लोळवायला. आणि नेमकं तेच व्हायचं. तो जेव्हा निघून जायचा तेव्हा ती गरोदर राहिलेली असायची, एवढी त्याला घाई झालेली असायची. काही नेते या पद्धतीचे असतात आणि काही जे नेते असतात ते मात्र अतिशय शांत डोक्यानं, ज्या पद्धतीनं थंड डोक्यानं खून करणारे काही खुनी असतात तसे असतात.
आपल्या रेंजमध्ये जोपर्यंत शिकार येत नाही तोपर्यंत ते त्यावर गोळी मारत नाहीत, बंदुकीची गोळी चालवत नाहीत. <clears throat> मित्रांनो, जो खाई करणारा अब्दुल्ला आहे ना, त्याच पद्धतीच्या माणसानं, त्याच पद्धतीच्या एका श्रीमंत व्यक्तीनं या जाहिराती दिल्या आहेत. मला नाव उघड करता येणार नाही, पण मी नेमकं नाव शोधून काढलं आहे आणि ते मला उघड करणं यासाठी शक्य नाही कारण मी खाल्ल्या मिठाला जागणारा पत्रकार आहे. त्या व्यक्तीनं मला कधी काळी मोठ्या मनानं मी संकटात असताना, आर्थिक अडचणीत असताना खूप मोठी मदत केलेली आहे. त्यामुळे मला त्या माणसाची बदनामी होईल या पद्धतीनं कुठलाही भूमिका घ्यायची नाही किंवा ते सिक्रेट मला तुमच्यासमोर ओपन करायचं नाही. एक मात्र नक्की की फडणवीसांच्या प्रेमापोटी त्यानं केलेली घिसडघाई नक्कीच त्यातून अनेक राजकीय कंगोरे निर्माण झाल्यात आणि ते होता कामा नये. तूर्त एवढेच मित्रांनो, नमस्कार.